नमस्कार. तर दाताला कीड लागल्यानंतर सिमेंट भरायचं की रूट कॅनल करायचं हा तुम्हाला प्रश्न पडलेला असेल, तर हा व्हिडिओ त्याच संदर्भामध्ये आहे. तर मी डॉक्टर दीपांजली विठ्ठल कांदे, Mauli multispeciality hospital Yavatmal इथे ॲडव्हान्स्ड dentistryची आम्ही टीम मिळून प्रॅक्टिस करत असतो. तर सुरुवातीला पाहू आपण की कीड म्हणजे काय. तर कीड हा आपल्या दाताला काळा किंवा ब्राउनिश स्पॉट किंवा कधी कधी खड्डे असतात, त्याला आपण कीड किंवा कॅव्हिटी, केरीज असे म्हणतो. तर कीड कशी लागते मी तुम्हाला थोडक्यात सांगून देते की कीड लागण्यांना अनेक कारणं आहेत. त्यापैकी म्हणजे कीटन जमा होते किंवा कधी दातांमध्ये अन्न फसून राहतं, चिकट पदार्थ म्हणजे चिक्की, बिस्किट, चॉकलेट, चिकट पदार्थ दाताला चिटकून राहतात आणि ते स्वच्छ न केल्यामुळेही कीड लागू शकते. त्यानंतर आहे की मग कीड लागल्यानंतर कोणता इलाज पाहिजे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यासाठी आपण बेसिक स्ट्रक्चर जे आहे दाताचं ते समजून घेऊया. तर बेसिक स्ट्रक्चरमध्ये काय आहे की दातांमध्ये तीन प्रकारचे आवरण असतात. वरचा जो आउटरमोस्ट लेअर आहे एनॅमल, ते हार्डेस्ट असतो आणि व्हाईटिश असतो, त्याला आपण एनॅमल म्हणतो. त्यानंतर दोन नंबरचा लेअर आहे जो की आहे डेंटिन, तो एनॅमलपेक्षा थोडा सॉफ्ट असतो. आणि त्यानंतर आहे थर्ड नंबरचा आणि आउट इन्नर मोस्ट लेअर, ज्याच्यामध्ये पल्प म्हणतो त्याला आपण, आणि त्यामध्ये नर्व्स आणि वेसल्स असतात जे आपल्या दाताला सेन्सेशन कॅरी करतात आणि ते दुखण्यालाही कारणीभूत असतात असं म्हणू शकतो आपण. ठीक आहे, हे दातांचे तीन आवरण झाले. आता कीड कुठे गेल्यानंतर तुम्हाला काय सिम्पटम्स येतात आणि कश कधी ट्रीटमेंट करायला हवी, तर पहिला जो लेअर आहे एनॅमल, तिथपर्यंत जर कीड असेल तुमची गेलेली तर त्यावेळेस तुम्हाला सिम्पटम नसतात, कारण त्याच्यामध्ये सेन्सेशन कॅरी करणारे नर्व्स आणि वेसल्स नसतात. त्यामुळे तुम्हाला पेशंटला पेशंट हा असिम्प्टोमॅटिक असतो, त्याला काही दुखणे किंवा सेन्सिटिव्हिटी काही जाणवत नाही. आणि अशा केसेसमध्ये आपण सिमेंट भरायला हवं, त्यालाच आपण फिलिंग म्हणतो. फिलिंग म्हणजे काय आहे की दातामध्ये जी कीड लागली आहे ती कीड काढून घेणे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल्स, सिमेंटमध्ये प्रकार आहेत त्यापैकी कोणताही एक प्रकारचं सिमेंट भरून घेणे. सिमेंट भरणे आहे, चांदी भरणे आहे आणि अजून बरेच प्रकारचे सिमेंट असतात, ते वेगळा टॉपिक आहे. त्यानंतर आहे की डेंटिन. अगर डेंटिनपर्यंत दोन नंबरच्या लेअरपर्यंत जर कीड गेली आहे तुमची, तर अशा केसेसमध्ये काही काही लोकांमध्ये सेन्सिटिव्हिटी होऊ शकते, कधी कळ लागू शकते, तर हे नॉर्मल असतं. डेंटिन सेन्सिटिव्हिटी म्हणतो आपण त्याला. आणि ती कीड काढून जर फिलिंग केली तर हेही चाललं जातं. म्हणजे या लेअरपर्यंत, म्हणजे फर्स्ट आणि सेकंड लेअरपर्यंत तुम्ही सेफ आहेत फिलिंग करण्यासाठी, म्हणजे सिमेंट भरण्यासाठी. आणि थर्ड पार्ट जो आहे ज्याच्यामध्ये नर्व्स वेसल्स असतात, तो पल्प म्हणतो आपण त्याला, तर त्या पल्पपर्यंत कीड गेली आहे किंवा पल्पच्या जवळ आहे, नसांपर्यंत तुमची कीड जवळ आहे, पल्पच्या मध्ये पोहोचली आहे, तर अशा वेळेस पेशंटला सेन्सिटिव्हिटी होऊ शकते, पेशंटला दुखू शकतं किंवा काही केसेसमध्ये ह्या गोष्टी नसूनही पेशंटला सूज येऊ शकते. तर अशा केसेसमध्ये तुम्हाला सिमेंट हा इलाजच नाही आहे, तुम्हाला रूट कॅनल करणे आहे. आणि रूट कॅनल म्हणजे काय आहे, तर ते जे दातामधल्या खराब झालेल्या नसा आहेत, जे आपण पल्प खराब झालेला आहे ते आपण स्वच्छ करतो, त्यामध्ये आर्टिफिशियल इरिगंट्स मटेरियल्स टाकून ते फिलअप करतो आणि त्यानंतर कॅप बसवतो. हा रूट कॅनल आणि कॅप हा वेगळा टॉपिक आहे, आपण ते नंतरच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर हा रूट कॅनल त्यासाठी इलाज आहे. तर मग आता हे तुम्हाला कळणार कसं बरं की केरीज तुमची डेंटिनपर्यंत आहे की एनॅमलपर्यंत आहे की नसांपर्यंत पोहोचली आहे? हे तर झाले सिम्पटम्सवरून. तुम्ही तुमच्या डेंटिस्टकडे जाऊ शकता आणि तुमचे डेंटिस्ट एक्सरे घेतात इन्व्हेस्टिगेशनसाठी आणि काही बेसिक सिम्पटम्समुळे पण ते प्रोव्हिजनल डायग्नोसिस करू शकतात. आणि एक्सरेमध्ये क्लिअर कट दिसतं की तुमची केरीज कीड कुठपर्यंत आहे आणि त्यानुसार तुमची ट्रीटमेंट ठरवली जाते, म्हणजेच फिलिंग करायची की रूट कॅनल करायचं. ठीक आहे, तर हे पूर्ण व्हिडिओ आहे की तुमचं रूट कॅनल कोणत्या दाताला इलाज आहे आणि फिलिंग फिलिंग कधी करायची आणि रूट कॅनल कधी केलं पाहिजे, ती स सर्व माहिती आहे. ही जर माहिती आवडली असेल तुम्हाला तर ह्या चॅनलला आमच्या प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.